माणिकराव कोकाटे यांच्या धुळे दौऱ्याला शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं तीव्र विरोध करण्यात येत आहे ज्या हॉटेलमध्ये माणिकराव कोकाटे धुळ्यात थांबलेले आहेत त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त असताना शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी धडक दिलेली आहे काळे झेंडे दाखवत माणिकराव कोकाटे यांचा निषेध करण्यात आलेला आहे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा व यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या आंदोलकांनी केलेली आहे माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे पोलिसांनी समजून घातल्यानंतरही आंदोलन ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत परंतु परत जा परत जा माणिकराव कोकाटे परत जा या घोषणा करण्यात येत आहेत माणिकराव कोकाटे यांनी आपला थोडा दौरा रद्द करावा आणि परत जावा अशी मागणी यावेळी शिवसेना आंदोलकांनी केलेली आहे महाराष्ट्रासाठी अतिशय शोकांतिका आहे की या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधान भवनामध्ये बसून रमीचा पत्त्याचा गेम या ठिकाणी खेळताय हा अतिशय चुकीचं वर्तन त्यांनी केलेलं आहे ते शोभनीय नाही यासाठी धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा धुळे जिल्ह्याला विरोध करतोय त्यांनी जिल्हा दौरा करू नये त्या दिवशी पत्त्यांचा गेम त्यांनी खेळावा आणि तात्काळ राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे पवित्र समाजला झाल्या जाणाऱ्या विधिमंडळात जे लोकशाहीचं मंदिर त्या ठिकाणी आहे त्या मंदिरामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचा कृषी मंत्री कॅबिनेट राज्याचा कृषी मंत्री त्या ठिकाणी ऑनलाईन रंगो गावे महाराष्ट्रासाठी अतिशय लज्जस्वत अशी गोष्ट आहे आणि या माणिक कोकाट्याचा लवकरात लवकर या ठिकाणी अजित पवार असतील आदरणीय मुख्यमंत्री बलोणी साहेब असतील यांनी त्याचा राजीनामा द्यावा नव्या त्याच्या डोंगावरती लाच मारून त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात या ठिकाणी बरखास्त केलं पाहिजे हा प्रकार घडल्यानंतर दोन दिवसांनी तो लगेच त्या ठिकाणी स्टेटमेंट देतो आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो हे सरकार भिकारी आहे हे सरकार कंगाल आहे असा प्रकारचा मंत्री जर तुमच्या मंत्रिमंडळामध्ये राहत असेल तर तुम्ही या महाराष्ट्राला कोणता आदर्श या ठिकाणी देत आहेत हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आणि या ठिकाणी अजूनही या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि फडणवीसांना सांगणं आहे की उद्धव साहेबांची शिवसेना अशा मंत्र्यांचा निषेध करण्याकरता या ठिकाणी जिवंत आहे आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही माणिकराव कोकणांचा ठिकाणी निषेध केलेला आणि त्यांना जिल्हा बंदी या ठिकाणी केलेली आहे